आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. ढेकू आडोशी रस्त्याच्या बाजूच्या विद्युत वाहिनीत टाकण्याचं काम निकृष्ट दर्जाचं, मनसे सैनिक काम अडविले. कार्यकर्त्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा ठेकेदाराचा डाव. ढेकू आडोशी रस्त्यावरून अनेक कंपन्यांसाठी भूमिगत विद्युत वाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. New Age Fire Protection Industries Private Limited कंपनीसाठी 22,000 उच्च दाबाची विद्युत केबल रस्त्याच्या साईडपट्ट्या खोदल्या जात आहेत. हे काम करताना सुरक्षेची काळजी घेतली जात नाही, तसेच वरच्यावरच केबल टाकली जात असल्यानं अपघात घडण्याची शक्यता तसेच नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची परिस्थिती असल्यामुळं मनसेच्या कार्यकर्त्यांनी सदर प्रकार कंपनी व्यवस्थापक वीज वितरण कंपनीच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर 8 दिवसात काम करून देण्याचं आश्वासन ठेकेदारानं दिलं, परंतु विद्युत लाईन जैसे थे असल्यानं पुन्हा मनसेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. कामात अडथळा आणून खंडणी देण्यास भाग पाडत असल्याची तक्रार रवींद्र देशपांडे ठेकेदारानं पंचायत समिती विभाग अध्यक्ष अक्षय अशोक खेडेकर याच्यावर केल्यानं मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत.
जय मनसे. सदर निवेश कंपनीचा जो का प्रकरण चालू होता आता, त्याच्यावर आम्ही जो आवाज उठवला होता, हा आवाज सत्यच होता. त्यांनी पाहणी करावी, परंतु हा सर्व सत्य प्रकरण आम्ही दाखवून दिल्यानंतर माझ्यावर त्यांनी एक खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांपर्यंत त्यांनी खोटी माहिती पोहोचवली. ती खोटी माहिती असून सत्य परिस्थिती या सर्व प्रशासनाने येऊन पाहावी आणि यानंतर कंपनी प्रशासन असेल किंवा देशपांडे कॉन्ट्रॅक्टर असेल, ते जे काय आमच्या सहकाऱ्यांवर माझ्यावर जे काय दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत, तर मला किंवा माझ्या पूर्ण सहकाऱ्यांना, परत माझ्या जर कुटुंबाला कोणती जीवित आणखी कोणताही धोका जर निर्माण झाला तर त्याला संपूर्ण जबाबदार कंपनी प्रशासन आणि देशपांडे असतील असं मी तुम्हाला सांगतो.
कंपनीला आम्ही 8 दिवसांनी बोलवल्यानंतर कंपनीचे मॅनेजर कदम साहेब तिथं आले, कॉन्ट्रॅक्टर तिथं आला आणि त्यांना आम्ही परत जाब विचारला असता कंपनीने कुठल्याही प्रकारचं काम व्यवस्थित तिथं केलं नव्हतं. PWDचे अधिकारी, MSCBचे अधिकारी तिथं हजर होते. त्यांच्या संदर्भात कॉन्ट्रॅक्टर उडवाउडवीची भाषा करायला लागला. संबंधित देशपांडे कॉन्ट्रॅक्टरनी कंपनी प्रशासनाला घेऊन आमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न त्यांनी केला. संबंधित पूर्ण विषय पोलीस स्टेशनला सगळं माहिती होतं. त्या कारणानं त्यांनी आम्हाला चौकशीसाठी हजर केले पोलीस स्टेशनला आणि त्यांनी आमची बाजूही ऐकून घेतली. सदर कॉन्ट्रॅक्टर
मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील, पंचायत समिती विभाग अध्यक्ष अक्षय अशोक खेडेकर, जिल्हा परिषद विभाग अध्यक्ष विशाल जनार्दन पाटील, खोपोली शहर उपाध्यक्ष स्वप्नील शंकर कुंडले, उपशाखा अध्यक्ष मनोज एकनाथ पाटील आणि मनसे सैनिकांनी सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी चिंचवली गावच्या बस स्थानकाजवळ काम बंद केलं होतं. त्यानंतर हा आवाज दाबण्यासाठी कंपनी व्यवस्थापक ठेकेदार आमच्यावर दबाव टाकण्यासाठी खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत असल्याचे मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले.
जय मनसे.
गेली 20 दिवस जे प्रकरण चालू आहे, 4 एप्रिलपासून आम्ही ज्या लाईनचा, हाय व्होल्ट लाईनचा फॉलोअप घेतोय, ती म्हणजे निवेज कंपनीची लाईन आहे. 4 एप्रिलला आम्ही घटनास्थळी गेलो असता ती लाईन कंपनी प्रशासन, ठेकेदार, MSCB आणि PWDच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलून आम्ही ती लाईन दाखवली. ती लाईन कंपनीने आम्हाला सांगितलं की पुढच्या 8 दिवसामध्ये आम्ही संबंधित ठेकेदाराला घेऊन ती लाईन आम्ही परत खाली टाकून देतो. ॲक्च्युली <clears throat> नियमानुसार ती लाईन 5 फूट खाली टाकायला पाहिजे होती. कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टरनी ती लाईन 1.5 फूट वरती टाकली होती. 22,000 व्होल्टची लाईन असल्या कारणानं स्थानिकांना त्याचा खूप मोठा धोका आहे आणि इंडस्ट्रीची वर्दळ तिथं असल्या कारणानं उद्या जर काम निघालं किंवा अजून काय घडलं तिथं, तर याला जबाबदार कंपनी राहणार का? आम्ही आवाज उठवला असता कंपनीने 8 दिवसाची मुदत मागितली. सदर कॉन्ट्रॅक्टरला हजर केलं, MSCB साहेबांना हजर केलं, PWDच्या अधिकाऱ्यांना हजर केलं आणि आम्ही त्यांना 8 दिवसाची मुदत कंपनीने आमच्याकडे मागितली. 8 दिवसानंतर आम्ही परत एकदा आवाज उठवला असता कंपनी प्रशासनाने आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत.